च्या वतीने.
ताई, आज भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने काँग्रेसचा निषेध करण्यात येत आहे, काय सांगाल?
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही आज सर्व महिलांनी निषेध मोर्चा काढलेला आहे, कारण की माननीय आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या आईविषयी राहुल गांधींनी जे वाईट विचार व्यक्त केलेले आहेत, त्याचा निषेध म्हणून आम्ही हा केलेला आहे. कारण नरेंद्र मोदीजींच्या आईचा अपमान म्हणजे हा संपूर्ण देशाचा अपमान आहे. त्यासाठी आज आम्ही सगळ्यांनी निषेध म्हणून इथे सगळ्या महिला जमा झालेल्या आहोत.
देशाचे कणखर पंतप्रधान, ज्यांना आपण विकास पुरुष या नावाने ओळखतो, आदरणीय मोदीजी यांच्या मातोश्री म्हणजे जे की आज हयात सुद्धा नाही, यांच्याबद्दल काँग्रेस नेत्यांनी जे चुकीचे शब्द वापरले आहेत आणि चुकीच्या AI व्हिडिओचं समर्थन केलेलं आहे, अशा या जो की काँग्रेस पक्ष एका स्त्रीच्याच नावाखाली चालतो आणि स्त्री शक्तीचा असा अपमान करतो, त्यामुळे आम्ही सर्व BJP महिलांच्या वतीने या काँग्रेस पक्षाचा जाहीर निषेध करत आहोत.